राज्यपालांच्या हस्ते संजय मुखर्जी, प्रवीण दराडे यांच्यासह नवभारतचे शिल्पकार सन्मानित. विकसित भारत लक्ष्य प्राप्तीसाठी विकसित शिक्षण व आरोग्य व्यवस्था आवश्यक: राज्यपाल रमेश बैस. मुंबई. विकसित भारताचा महामार्ग विकसित शिक्षण प्रणाली, विकसित आरोग्य सेवा, उद्यमशीलता व नवसृजनाच्या वाटेने जातो, असे सांगून विकसित भारताचे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी नव्या भारतीय सर्वच क्षेत्रातील लोकांनी योगदान द्यावे, असे आवाहन राज्यपाल रमेश बैस यांनी आज येथे केले. राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या हस्ते शनिवारी प्रशासन, पोलीस, आरोग्यसेवा, समाजकार्य, शिक्षण यासह विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राज्यातील पासष्ट व्यक्तींना नवभारतचे शिल्पकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. आपल्या प्रकाशनाचे नव्वद वर्ष साजरे करीत असलेल्या नवभारत समूहातर्फे हे पुरस्कार देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या वर्षाचे औचित्य साधून नवभारत समूहातर्फे शिवराज्याभिषेक तीनशे पन्नास वर्षे या कॉफी टेबल पुस्तकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. स्वातंत्र्यानंतर छ शहात्तर वर्षांनी भारत जागतिक महासत्ता म्हणून उदयाला आला आहे. आपल्याला भेटणारे विविध देशाचे राजदूत, विविध देशाचे संसद सदस्य या सर्वांचे या बाबतीत मैतक्य असल्याचे त्यांनी सांगितले. भारत येत्या काही वर्षात जागतिक तिसरी मोठी आर्थिक सत्ता होईल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला अस व्यक्त केला असल्याचे सांगून विकसित भारत ध्येय गाठण्यासाठी विद्यापीठ व उच्च शिक्षण संस्थांची भूमिका महत्त्वाची असल्याचे त्यांनी नमूद केले. या दृष्टीने आपण राज्यातील विद्यापीठांच्या कुलगुरूंना विकसित विद्यापीठ बनवण्याचे आवाहन केल्याचे त्यांनी सांगितले. नवभारत नवराष्ट्रतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर सचित्र ग्रंथ काढल्याबद्दल आनंद व्यक्त करून प्रत्येकाने शिवाजी महाराजांच्या आदर्शाप्रमाणे महिलांचा सन्मान, विविध धर्म व पंथांचा आदर व जनसामान्यांचे कल्याण यासाठी कार्य केले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाला खासदार पूनम महाजन, माजी मंत्री, पिंपरी चिंचवड विद्यापीठाचे कुलपती हर्षवर्धन पाटील, नवभारत समूहाचे व्यवस्थापकीय संचालक निमिष माहेश्वरी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी राज्यपालांच्या हस्ते हर्षवर्धन पाटील, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त संजय मुखर्जी, पर्यावरण विभागाचे प्रधान सचिव श्री प्रवीण दराडे, भारतीय राजस्व सेवेतील अधिकारी श्रीमती पल्लवी दराडे, स्नेहलता कोल्हे, राजेश गोयल, महानगरपालिका आयुक्त छत्रपती संभाजीनगर श्रीकांत जी श्रीकांत, पोलीस आयुक्त अमरावती नवीनचंद रेड्डी, शशांक परांजपे, चिंतन देसाई आदींना नवभारतचे शिल्पकार पुरस्कार प्रदान करण्यात आले.